सकल मराठा समाजातर्फे क्रांती चौक येथे भव्य निदर्शने आज करण्यात आली आहे. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष pravin Gaikwad यांच्यावर करण्यात आलेली शाही फेकीच्या निषेधार्थ Deepak Kate व त्यांच्या साथीदार यांच्यावर मुक्कांतर्गत कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आज छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौक येथे सकल मराठा समाजातर्फे जोरदार निदर्शने करण्यात आली. Deepak Kate व त्यांच्या काही परप्रांतीय साथीदारांवर यापूर्वी अनेक गुन्हे दाखल असून अवैध शस्त्र बाळगणे, खून करणे असंही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई कर न केल्यास मराठा समाज तीव्र आंदोलन करून रस्त्यावर उतरणार असेही मागण्यात आले आहे. आपण बघूयात नेमकं काय घडलं.
प्रवीण दादावर हल्ला करणाऱ्या मनुवाद्यांचं करायचं काय? प्रवीण दादा गायकवाड यांच्यावर हल्ला करणाऱ्या मनुवाद्यांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय. जय शिवराय.
करायचं काय? प्रवीण दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रवीण दादा तुम आगे बढ़ो. प्रवीण दादा गायकवाड हल्ला करणाऱ्या पिलावर करायचं का? छत्रपती शिवाजी महाराज की जय. दीपक काट्याचं करायचं का? दीपक काट्याचं करायचं का? मनुवादी पिलावरांचं करायचं का? करायचं का? जय जिजाऊ! जय जिजाऊ! तुमचं आमचं नातं का? तुमचं आमचं नातं का? प्रवीण गायकवाडवर हल्ला करणारा करायचं का? दादा गायकवाडवर हल्ला करणाऱ्याचं करायचं का? छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आदरणीय प्रवीण दादा गायकवाड यांच्यावर हल्ला करणाऱ्याचं करायचं का? प्रवीण दादा गायकवाड यांच्यावर हल्ला करणाऱ्या करायचं का? छत्रपती संभाजी महाराज की जय. तुमचं आमचं नातं काय? रक्ता रक्तात भिनलंय काय?
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. एक सामाजिक चळवळीतील अभ्यासू व्यक्तिमत्व, विचारवंत व्यक्तिमत्व सन्माननीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर सरकारच्या हस्तकांनी, सरकारच्या पिलावळांनी, जातीवादी मनुवाद्यांनी जो भ्याड हल्ला केला त्याचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतो. आणि हा हल्ला प्रवीणदादा गायकवाडवर नसून हा हल्ला लोकशाहीवर झालेला हल्ला आहे. कारण प्रवीणदादा गायकवाड एक अभ्यासू व्यक्तिमत्व, कायद्याला धरून चालणारे व्यक्तिमत्व, कायद्याची बाजू मांडणारे व्यक्तिमत्व होतं. दादा एवढा अभ्यास, ज्या नालायकांनी त्याच्यावर हल्ला केला त्याचाही नसेल, परंतु हा हल्ला लोकशाहीवरचा आहे, हा हल्ला समाजावरचा आहे. त्यामुळे आम्ही सर्व सकल मराठा समाज छत्रपती संभाजीनगरच्या वतीने त्या पिलावळीचा, त्या मनुवाद्यांचा, जातीवाद्यांचा आम्ही निषेध करतो. आणि एक समाज बांधवाला आपल्या सर्व चॅनलच्या माध्यमातून एक विनंती करतो, जी ठिणगी क्रांती ठिणगी आज छत्रपती संभाजीनगर पेटली, ही ठिणगी प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुम्ही निषेध केला पाहिजे. निषेध करणं हे जिवंत माणसाचं लक्षण आहे. मेलेला निषेध करू शकत नाही. आम्ही जिवंत आहोत हे आम्ही दाखवून दिलेलं आहे. यानंतर कुठलाही अन्याय, अत्याचार, चुकीचं कृत्य आम्ही सहन करणार नाही. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
चॅनलच्या माध्यमातून हे सांगू इच्छितो, आदरणीय प्रवीण दादा यांच्यावर ज्या हरामखोरांना हल्ला केला याला तर सजा मिळालीच पाहिजे, परंतु जो कोणी त्याला चपलाचा हार घालीन त्याला मी अखिल भारतीय छावा संघटनेच्या माध्यमातून एक लाख एक हजार रुपये बक्षीस, ज्या त्या हरामखोराच्या गळ्यात जो कोणी हार घालीन त्या शिवभक्ताला मी एक लाख एक हजार रुपये बक्षीस स्वतः देईल. माझं नाव अशोक मोरे पाटील आहे. त्या हरामखोर तो शिवभक्त असूच शकत नाही. मला तर असं वाटतंय त्याचा डीएनए केला पाहिजे. तो कुठल्या जातीचा आहे काय आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, परंतु ज्यांनी कोणी प्रवीण दादावर हल्ला केला याचा डीएनए टेस्ट झाला पाहिजे, कारण तो शिवभक्त असूच शकत नाही. हेच मी तुमच्या माध्यमात तुमच्या चॅनलच्या माध्यमातून.
गायकवाड यांच्यावरचा जो हल्ला आहे तो मराठा समाजातील जो विचारवंत आहे हा विचारवंतावरचा हल्ला आहे. कारण एकदा विचारवंतावर हल्ला केला की तर बाकी गोष्टी सगळ्या संपतात. खरं तर ज्यांनी हल्ला केलेला आहे यांच्यावर मोक्का लावला गेला पाहिजे. सरकारचं पहिलं कर्तव्य की दोन मराठ्यांच्या मध्ये तेढ लावून एक चळवळी संपवण्याचा कार्यक्रम चालू आहे. सगळ्यात आता माझा अनुभव एवढा आहे की दोन हजार सतराला मी जे शेतकरी चळवळ केली आणि शेतकऱ्याचा संप केला, त्या संपाच्या काळामध्ये सरकारने जी रणनीती आखली आणि चळवळीला ब्रेक लावला आणि अशा वेगवेगळ्या चळवळी संपवण्याचा कार्यक्रम राज्य सरकार सातत्याने करतंय. चळवळीतले कार्यकर्ते पक्षामध्ये कसे ओढून घेता येईल, त्यांच्यावर राजकीय दबाव कसा आणता येईल, वेगवेगळे गुन्हे कसे दाखल करता येईल, या प्रकारची भूमिका राज्य सरकारची आहे आणि अत्यंत निषेधार्थ आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठा समाजातील जो बुद्धिवादी व्यक्ती आहे की ज्यांनी मराठाला आरक्षण देण्यासाठी जो अभ्यास मांडला, अभ्यास केला आणि मराठ्यांना संघटित करण्याचं काम केलं, त्यांच्यावरचा हल्ला म्हणजे तमाम मराठा समाजाचा आणि बुद्धिवाद त्यांच्यावरचा हल्ला असा मी समजतो.